नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे Kartik poultry farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा 23 दिवसात झालेला आहे आणि याचे 3 डोस पूर्ण झालेत मित्रांनो. पक्षी गावरान पक्षी आपण 500 पक्षी टाकला आहे मित्रांनो हा. आणि मॉर्टॅलिटी म्हणजे मर जवळजवळ 15 ते 20च्या आसपास झाली मित्रांनो. पक्षी एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे, एकदम उड्या मारतोय, खेळतोय आता पक्षी. आणि आज पावसाचं वातावरण आहे मित्रांनो. आज 11 तारीख मंगळवार. तर आता अजून एक 8 दिवसांनी आपण हा पक्षी विक्री म्हणजे जवळजवळ विक्री चालूच आहे मित्रांनो. 100 रुपये नगाप्रमाणे हा पक्षी आपण आत्ता सध्याला विक्री करतोय आणि अजून 8 दिवसानंतर आपण हा 125 रुपये नगाप्रमाणे देणार आहोत. पहा, जर कोणाला घ्यायचा असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा.
सलमान
आणि अंड्यासाठी एकदम खास पक्षी हा कावेरी.
गोण्या नेऊन दे पांढऱ्या, माझ्या सडलेल्या कांदा याच्यात भर, टाकायचा नाही.
आणि तर मित्रांनो पहा, जरूर संपर्क करा कोणाला घ्यायचे असेल तर. आपण कुठेही पोहोच डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जाणे, कारण आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो.
गोण्या भरून.
तर चला मित्रांनो, आपल्या Kartik poultry फार्मला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला या पुढील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.